Hello hello, good morning. मी आता माझ्या मामाच्या गावी आलेली आहे आणि चालले बागेत. इथल्या बागेला म्हणजे इथे माडाची झाडं भरपूर आहेत, नारळाची झाडं, म्हणून याला म्हणतात माड. म्हणजे कुठे चाललं आहे तर माडात. तर आता आपण जाऊया माडात. आता माडात जाण्यासाठी हा जो रस्ता आहे ना, पूर्वी कसा इथे म्हणजे असा रस्ता नव्हता आणि असा रस्ता तयार केला आता इथे मस्त जाण्यासाठी. पाहू शकता किती छान आहे वातावरण. आणि त्याच्यातून आता पावसाला सुरुवात झालेली आहे. 19 मेपासून आज तारीख आहे 24 मे. आणि नेहमी सध्या कसा रात्रीचा पाऊस पडतो आहे, दिवसा नसतो पाऊस. तर वातावरण कसं छान वाटतं एकदम. आणि बऱ्याच नवीन नवीन गोष्टी झालेल्या आहेत. मागच्या वेळेला पण मी आले होते तर इथे काही फिरले नाही. आणि आता पाहूया, म्हणजे खूपच वर्षांनी चालली आहे मी या बागेत. तर सगळीकडे कसं वेगवेगळं म्हणजे वेगळं वाटतं आहे वातावरण पूर्ण. माकड पण आहेत, उड्या मारतायत. गेला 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 माकड, गेला माकड गेला. <laughs>
अरे कसं जायचं आता?
आणि इथे काय माहिती आहे, इथे असा पर्याय आहे.
इथनं कसं जायचं?
इथे ना पावसाचं पाणी साचतंय बघ, पावसाचं पाणी. आपण विचारूया आणि जाऊया. थांब, आता विचारत विचारत जावं लागेल मामाची बाग नक्की कुठे आहे. <laughs> विचारते थांबा.
अरे यार, इथनं कसं जायचं?
हो, ते इथून जायचं काय हो? ते मामाची बाग कुठे आहे? नार्वेकर. हो काका, चंद्रकांत नार्वेकर,
हा?
चंद्रकांत नार्वेकर, चंद्रकांत नार्वेकर.
चंद्रकांत नार्वेकर त्या बागेत गेलाय.
कुठून कुठून जायचं?
येतो असं इकडून असं बांधान जायचं पुढं.
अच्छा, इथून कुठे कसं, इथून कसं जायचं
इकडून नाही जायचं, इकडून असं ह्याच्या उभा असं बांधा बांध आहे, त्या बांधा पुढे अगदी गल्ली तिकडे बघ.
मग? अच्छा, इथून खाली उतरायला लागेल आम्हाला, खाली उतरायला लागेल
हा
मग तिथे जिना आहे,
इथून आम्हाला खाली उतरायला लागेल.
हा.
अच्छा, चला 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 चला, खाली उतरूया.
जिना आहे तिकडे.
आपल्याला माहिती नाही ना, तुला उतरायला यायला जमेल?
नाही,
थांब मी घेते, थांब तुला, थांब, ये ये.
ए, तू उचलून घेशील?
टाक पाय टाक. हा, मी उचलून घेते, ये. हां, <laughs> विचारायला लागतं ना, आम्हाला माहीत नाही, बऱ्याच वर्षांनी येते
नशीब.
हो रे, मग नवीन म्हटल्यानंतर विचार लागणार.
मी. नवीन नाही हो माझ्या, मी मामाची भाची आहे, पण ना बरीच वर्षामध्येच मी इकडे काय आले येतो आम्ही, पण घरी येऊन जातो.
हम्म
मग इथे वेगळं झालं ना सर्व हे.
हम्म.
आता म्हटलं जरा जाऊया.
हळदीच्या पांड्यावरती उभा आणि उलट्यावर ना असं सरळ तिकडे जावं.
हां. अच्छा अच्छा, हां बरोबर. ये बाबू ये.
शी. घाण घाण घाण.
<laughs> त्याच्यातून नको जाऊ, तुला घाणीतून कोणी जायला सांगितलं? घाण घाण बोलतो आणि पाण्यातून जातो. थांब.
तिकडे जायचंय.
ये.
हे
हां, इथून जायचं सरळ. चल.
कसा घाणेरडा घाणेरडा रस्ता आहे.
<laughs> ते गावातला असाच रस्ता असतो, त्याला असं नाही बोलायचं. चल चला, मस्त आहे ना?
हम्म.
हे बघ. ये, चल चल चल, पडशील सावकाश. चल ये, खालून चाल. हां चला. बाबू चालतोय तुरू तुरू, बरोबर बरोबर चाला.
हा.
स्वरूप बाबू, मी तुझ्या एवढी होती ना, तुझ्यापेक्षा थोडीशी मोठी, तेव्हा मी इथून यायचे, तेव्हा मला रस्ता माहीत होता. आणि आता आम्ही येतो आणि फक्त घरीच येतो मामाच्या, असं बागेत वगैरे नाही फिरत, त्यामुळे ना मी सर्व विसरले. साधारण लक्षात आहे पण तरी एवढं डिटेलमध्ये लक्षात येत नाही पूर्ण काय कुठे आहे जागा ती. थांब, खालून जाऊया आपण, खालून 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 ये.
कसं?
ते बेडं आहे, ते कशाला बांधलेलं माहिती आहे बेडं?
कशाला?
गुरं वगैरे येतात ना.
गुरं म्हणजे कोण?
गुरं म्हणजे बफॅलो, ऑक्स, ते येतात ना.
कसं जायचं आता?
थांबा थांबा, मी पहिली जाते मग तुला घेते.
खाली कोण आहे? हे
थांब, ह्याच्यावर चढ, ये चढ याच्यावर, मग तुला उचलून घेते. ये.
हे कोण आहेत?
ते कोण आहे ते मुंगे आहेत ते, ते सांभाळून ये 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 ये, पटकन घेते तुला, ये.
मला नाही येत.
इकडे तर उभा राहा, मग तुला उचलून घेते तिकडून. ये, टाक पाय.
हात पकड.
हां, आता उचलून घेते. थांब थांब थांब. काय म्हणतो?
बफेलो ना.
अरे बफेलो येतात आतमध्ये आणि सगळं हे ना शेती खाऊन टाकतात, सगळं तो नुकसान करतात झाडांचं ना, म्हणून.
मग काय? <laughs> मी एका झाडाला मारलं.
मग चला, आता आपल्याला पण शोधायचं आहे, मला आठवत नाही नक्की कुठे येते. चल पटपट पटपट चालूया.
<laughs>
त्या काकाने सांगितलं ना आपल्याला, आजोबांनी त्या, हां मग तसं आता आपण जाऊया.
हम्म.
तर कुठे लक्षात येत नाही, ते आजोबा सरळच बोललेले, आता कुठून जायचं कसं जायचं?
आता घरी कसं जायचं?
घरी नाही पण त्या बागेत कसं जायचं?
मला हे झाड आहेत त्याच्यातनं जायचं.
थांब आतमधून या झाडांमधून जाऊया. चल जा
कसं मी जातो आधी.
जा, जाऊया झाडांमधून. चला, हाक मार, हाक मार मम्माला हाक मार.
रंजन मावशी, रंजना मावशी, मला त्यांनी लोकेशन पाठवलं होतं.
कुठून जायचं आता?
अरे लोकेशन बघ ना, त्यांनी पाठवलं बिटवलं असेल. तो मोबाईल.
रंजना,
मम्मा
कसं जायचं
सरळ ना,
नाही माहिती ना. इथून कुठे रस्ता नाही दिसत आहे.
इथून कुठे रस्ताच नाहीये,
हे बंद आहे.
बंद. ए थांब थांब थांब,
आई उघडं आहे वाटतं.
मला रस्ता माहिती पडला.
हेच आहे काय?
ह्याच्यातनं जायचं.
हेच आहे का माहीत नाही. बांधलेलं आहे, बांधलेलं आहे. नाही उघडच आहे. नाही बांधलेलं आहे. मग हे नाही आहे ते. चल
अरे यार ते गाठ खोलायला लागेल आपल्याला.
नाही, गाठ खोलू मग ते आतमध्ये असते ना. पुढे जाऊया.
अरे ते आतमध्येच गेलं.
रंजना,
मम्मा, ए मम्मा,
सुगंधा, आवाज येतोय. हे सुगंधा,
मम्मा, रंजना मावशी.
चल पुढे तर पलीकडे दुसरीकडून जाऊया. आपल्याला माहीत नाही ना. चल ये.
परत
परत कोण काका मामा दिसत पण नाही तिकडे विचारायला त्यांना.
हो.
कुठे शोधायचं तर?
अरे परत त्या तिथे जाऊया काय? त्या काकांना बोलूया.
ते काका गेले.
कुठे?
ये ये बघूया. अरे इथे फोन आणि लोकेशन, इथे फोनच नाही चालू बाबू. मग लोकेशनला कसं कळणार?
काय
इथे नेटवर्कच नाही आहे मोबाईलला.
इथे?
चल बघूया कुठे दिसतात काय.
इथे आवाज येतोय.
नाही चल बघूया कुठे आहेत.
आता
चल आता इथून बघूया जाऊन.
इथनं पण पॅक आहे, इथनं पण पॅक आहे.
हां चल आता ते भेटले तर भेटले, नाही तर मग आपण असं फिरून घरी परत जाऊया. हां
तो बघ तिथनं रस्ता आहे जायचा.
इथून नदी आहे.
नदी आहे
हां ही काही नदी आहे,
कुठे आहे?
ही नदी आहे. काय माहिती कुठं कळतच नाही रस्ता. कुठे गेले आता? लोकेशन कसं पाठवत त्या लोकेशन कसं पाठवणार आपल्याला? इकडे नेटवर्क नाही. कुठे शोधायचं आता?
घरी चल ना.
जाऊया घरी. ही बघ इथे नदी आहे बघ, ही बघ नदी आहे.
कुठे? हा रे हा गो.
हां नदी इथून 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 जाऊन बघूया. चल भेटले तर भेटले.
इथून जाऊन बघ, नाहीतर आपण हा आपला शेवटचाच रस्ता.
ते बघ तिकडे आहेत कोणतरी माणसं, ती बघ.
कुठे?
नाही ते मासे पाकतायत. चल आपण बघूया ते काय करतायत.
चल बघूया.
ॲक्च्युली हीच ती चिरेबंदी काम असलेली बाग आहे, पण आमचा थोडासा रस्ता चुकल्यामुळे चुकामुक झाली आणि मंडळी आम्हाला न भेटताच घरी पोहोचली.
ते येतील तेव्हा येतील,
चल
त्यांना रात्र होईल यायला. कसं जायचं होता?
चल हा याच्यातून चल.
थांबत पकडे कसं?
अरे ये रे, थांब मी घेते तुला.
बघ, घे घे, खाली ठेव ना.
पाय ठेव याच्यावर. चला ती माणसं बघ तिथे मासे गरवतात, त्यांना विचारूया आपण.
चल
मी आता समजून गेले होते की आम्ही रस्ता चुकलो, पण म्हटलं थोडंसं एंडिंगपर्यंत जाऊया.
चल. कुठे
मासे गरवतात तिकडे, त्यांना विचारूया. चल चल.
कुठे
हे बघ लाजरी बघ, लाजरी बघ, पानं मिटतात बघ ऑटोमॅटिक.
कुठे?
त्याच्यावर पाय फिरव, पाय फिरव, मग ती पान, हां पाय फिरव, मग पानं मिटतील बघ.
ह्याच्यावर
ते बघ नीट फिरव, पाय ठेव त्याच्यावर, ह्याच्यावर ह्याच्यावर.
ह्याच्यावर.
हां बघ आता, आता काढ पाय. ते बघ मिटली ना, ही त्याची फुलं आहेत. चल
कुठे?
सगळी तीच झाडं ती ही. हे बघ.
हो, मी पण पाय देऊ.
दे ना पाय. ये फुलं पण आली आहेत त्याला मस्त.
काढ पाय. चल विचारूया त्यांना.
कुठे?
ते तिकडे आहेत ना, त्यांना विचारूया आपण. आपण इकडे डायरेक्ट नदीवर आलो. चल.
त्यांना माहिती असणार आहे. इथनं किती जण होती ती? उर्वी दीदी, श्रेया दीदी, परत
भरपूर जण. ते का आपल्याला भेटलेच नाही. नदी बघूया आणि आपण जाऊया. हां चल.
पण परिसर अतिशय शांत, सुनसान, थोडी भीतीही वाटत होती पुढे जायला. स्वरूप अवघ्या 4 वर्षाचा आहे, पण अगदी मोठ्या माणसांसारखा बोलत होता माझ्याशी.
ही नदी आहे इकडे.
ते माणसं कुठे आहेत?
ती माणसं तिकडे. चल आता आपण <laughs> जाऊया. आपल्याला काय ते भेटलेच नाही.
कोण?
ही नदी आहे इकडे. मस्त ना?
तर त्या माणसांना विचारूया ना.
चल.
पाटी. चल आपण घरी जाऊया.
घरी जाऊया.
तसं पण आपल्याकडे इथे काम नाहीये.
हे वाटते हे
मला पुन्हा पुन्हा वाटत होतं की हीच ती जागा असावी आणि हो, हीच ती जागा आहे.
चिऱ्यानी बांधलेलं हेच आहे.
काय
चिऱ्यानी बांधलेलं हेच आहे. ये.
या शांततेत पक्ष्यांचा मंजूळ आवाज इतका सुखदायक वाटतो ना.
कुठे कोण दिसत तर नाहीत.
ते घरी चल ना त्यापेक्षा.
घरी जाऊया आपण. थांब ये, बघूया.
ते त्यांचं ऐकू नकोस,
थांब.
ते परत आपल्याला पाठी पाठवतील. घरीच नाही, घरच नाहीये.
काय म्हणतो? इकडेच घर आहे, पण ते आता कुठे गेले काय माहिती. पक्षी बघ कसे ओरडतात.
घरी चल ना अगं.
घरीच जाऊया आपण, नाही दिसले तर ते.
अगं चल, ते नाही दिसले, नाही दिसले ना.
नाही दिसले.
चल आता पाठी.
चल चल, इथून रस्ता आहे का बघूया.
ए तिकडनं नाही, आपण पुढे जातोय. अगं पुढे जातोय आपण.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
इकडनं कशाला?
इथून पण रस्ता आहे घरी जायला.
कसा?
घरी जाताना पण आम्ही थोडंसं गोंधळूनच गेलो होतो, समजतच नव्हतं रस्ता आम्हाला. पण स्वरूप मात्र मला डायरेक्शन देत होता.
थांब रे, इथून रस्ता नाही वाटते. चल आपण तिथून बाहेर जाऊया.
चल चल चल, इकडनं चल आता.
चला इथून बाहेर चला, रस्ता इथून बाहेर जाऊया. चल.
हा चल, घरी जाऊया आधी.
तो बघ,
आता आपण रस्ता चुकलो, आता इथून सरळ बाहेर जाऊया.
होय, खड्डा आहे. हळू चल.
खड्डा आहे ना, हळू चल हळू चल.
किती मोठा खड्डा आहे बघ.
मोठा खड्डा आहे ना. चला चला.
मी सांगायच्या आधीच स्वरूप अगदी काळजीपूर्वक चालत होता.
मी त्या साईडलाच चालतो.
फार गुणी हे बाळ.
चल.
कसं जायचं आता?
हां, इथून चल.
कसं जायचं? तू जा आधी, मग तू मला उचलून घ्या सर.
ओके.
पण बेडं लागलं की स्वरूप स्टॉप.
ते चिऱ्याचं काम करतात तिथे तर नाही ना? नाही नाही, ते वेगळं आहे,
ते काका कुठे होते? तिथूनच आपण बाहेर पडूया. काका कुठे होते त्या
ते तिकडे होते.
तिथूनच चल बाहेर पडू.
चल. बाग शोधायला आलो होतो <laughs> पण बाग काही आम्हाला भेटली नाही. रस्ते पण भयानक, रस्ते पण भयानक. असं वाटलं की जंगलामध्येच गेलोय.
हो,
<laughs> शेवटी का आम्हाला भेटलेच नाही सर्वजण, कुठे गेलेत काय माहिती.
पण लोकेशन तर पाठवलं असेल ना तुम्हाला?
आता इथे कुठलं आलंय लोकेशन? आता आम्ही कंटाळून घरी चाललो. वाट शोध शोध शोधली, खालून ये.
खालून तेव्हा आपण खालून जाऊ.
चला तर जाऊया आपण. <laughs> घरी गेले असतील बहुतेक, बघूया आपण काय आहे ते. इकडून कसं जायचं बघूया,
इकडून जाऊ.
कारण आपण येताना त्या नदीतून आलो होतो.
हो, नाही, आपण बरोबर आलो.
बरोबर आलं ना?
हो, आपण तिथंच घरी जातो.
चला. भेटले नाही ना आपल्याला बाग शेवटी, भेटली नाही ना बाग कुठे ती.
आ कसं बोलता?
आपण बरोबर चाललोय. चल
हे कसं दरवाजाला
चला.
खाली कोण असतं?
तो बघ भोंगा, तो बघ भोंगा बघ.
हा माहित आहे.
ते फुलांमधला ना,
फुलांमधला कोण
फुलांमधला रस हे करतो तो पितो.
पितो. मी इकडे बघतो, तू तिकडे बघ.
आता काय नाही, आता घर आलंय.
अरे पण हा आलो आलो. तुला रस्ता पण ओळखता येतच नाही.
मग
त्या लोकांना बरोबर माहिती आहे, तुलाच नाही माहिती.
<laughs>
गाडीतनं गेली का?
नाही, चालतच गेली. चला.
मग ती पण मुंबईची आहे, मग ते पण मुंबईचे आहेत ना सगळे.
अरे पण ती त्यांच्या बरोबर गेली ना चालत.
आपण पण मुंबईचे आहेत ना?
हा, पण ती त्यांच्याबरोबर चालत गेली.
नाही, माझी मम्मा पण गावची आहे की नाही?
हो, मग काय झालं काय?
मग तुलाच कसं नाही माहिती आहे तिला?
रस्ता? अरे ती त्यांच्याबरोबर गेली.
हा
ते पण सर्व आलेत पण परत.
तू कशी आहेस?
ते बघ. चला,
बरी आहेस का?
बरी आहे बरी आहे.
ए, घरी आले हे? बरी आहेस ना? आम्ही थकलो आणि बरी आहेत बरी आहेत करते. मामाला बदमाशी लागली इकडे.
हे थांब थांब थांब, मी येते थांब. हां चल, धावू नकोस धावू नकोस धावू नकोस.
अरे मामाने इकडे मधमाशी चावली.
कुठे गेली तिथे?
ह्याला विचार.
आम्ही थकलो तुम्हाला शोधून शोधून मम्मा.
थकलं थकलं शोधून.
म्हणजे ते आले तेव्हा गेलात तुम्ही.
हे सांग आपण कुठे कुठे गेलो?
सगळ्यांना आम्ही विचारलं.
आम्ही सगळ्यांना विचारलं आणि
गाड्यामध्ये जाऊन येऊ हा.
कोणाकोणाला विचारलं? हो काका, हो मामा, कुठे बाग आहे कुठे बाग आहे? आम्ही एंडिंगपर्यंत पोचलो.
मग आम्ही कशाला दिसतो?
नाही दिसलं. विचारते का कुठपर्यंत कसं गेलो आम्ही रस्ता वगैरे.
हो, आम्हाला मी थकलो.
मग <laughs> शेवटी काय बाग सापडली नाही. गेलो का सगळे जण इकडे आलेत पण घरी परत. नदीपर्यंत गेलो एंडिंगपर्यंत.
त्यांची घेतला.
ते नाही दिसले आम्हाला. आम्ही तिकडून ते नदी पार करून तिकडून गेलो. <laughs> मेहनत फुकट.
मामा